नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल जी आपली मंथनची परीक्षा झाली तर इयत्ता चौथीसाठी जो पेपर क्रमांक एक आहे मराठी आणि गणित, तर त्याची उत्तरे कोणकोणती आहेत ते पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचे मार्क नक्कीच तपासू शकता आणि व्हिडिओ पाहून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला मात्र कुणीही विसरू नका. तर पहा, पहिला आहे उतारा. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दुसऱ्याचा आहे पर्याय क्रमांक चार, तिसऱ्याचा आहे पर्याय क्रमांक एक, चौथ्याचा आहे शुद्ध शब्द प्रोत्साहित पर्याय क्रमांक चार, हला पहिली वेलांटी हवी होती. यानंतर पुढे आहे ती म्हणजे कविता. तर पहा, पाचव्याचा आहे पर्याय क्रमांक तीन, सहाव्याचा आहे पर्याय क्रमांक चार. कोणती उपमा दिलेली नाही विचारले तर फुलपाखरू, राजकुमार, विमान दिले, मोर ही उपमा दिलेली नाहीये. यानंतर सातव्याचा आहे पर्याय क्रमांक एक, आठव्याचा आहे पर्याय क्रमांक तीन, नवव्याचं पर्याय क्रमांक दोन, दहाव्याचं आहे पर्याय क्रमांक चार, यानंतर अकराव्याचा आहे पर्याय क्रमांक तीन, बाराव्याचा आहे पर्याय क्रमांक दोन, तेराव्याचा आहे पर्याय क्रमांक दोन, यानंतर चौदाव्याचा आहे पर्याय क्रमांक तीन, पंधराचा आहे पर्याय क्रमांक चार, लबाड माणूस म्हणजे पांढरा परीस, सोळाव्याचा आहे पर्याय क्रमांक तीन, यानंतर सतराचा आहे पर्याय क्रमांक एक, अठराचा आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसचा आहे पर्याय क्रमांक चार, वीसचा आहे पर्याय क्रमांक चार, एकवीसचा पर्याय क्रमांक दोन, बावीसचा पर्याय क्रमांक तीन, तेवीसचा आहे पर्याय क्रमांक दोन, चोवीसचा आहे पर्याय क्रमांक तीन, पंचवीसचा पर्याय क्रमांक तीन, सव्वीसचा आहे पर्याय क्रमांक चार, सत्तावीसचा पर्याय क्रमांक दोन, अठ्ठावीसचा पर्याय क्रमांक एक. यानंतर पहा एकोणतीसचा आहे एकोणतीसचा पर्याय क्रमांक तीन, तीसचा पर्याय क्रमांक तीन, एकतीसचा पहा पर्याय क्रमांक चार, बत्तीस पर्याय क्रमांक तीन, तेहतीस पर्याय क्रमांक चार, चौतीस पर्याय क्रमांक एक, पस्तीस पर्याय क्रमांक तीन. पुढे पाहूयात, पहा छत्तीस आहे पर्याय क्रमांक दोन, सदोतीस पर्याय क्रमांक दोन, अडोतीस पर्याय क्रमांक दोन, एकोणचाळीसचा आहे पर्याय क्रमांक चार, चाळीस पर्याय क्रमांक तीन, एकेचाळीस पर्याय क्रमांक तीन, बेचाळीस पर्याय क्रमांक तीन, त्रेचाळीस पर्याय क्रमांक एक, चव्वेचाळीस पर्याय क्रमांक चार अ आणि क, पंचेचाळीस आहे पर्याय क्रमांक चार, शेहेचाळीस पर्याय क्रमांक एक, सत्तेचाळीस आहे पर्याय क्रमांक पाच. यानंतर पुढे पहा अठ्ठेचाळीसचा पर्याय क्रमांक चार, एकोणपन्नास पर्याय क्रमांक दोन, पन्नास पर्याय क्रमांक एक, एकावन्न पर्याय क्रमांक तीन, बावन्न पर्याय क्रमांक चार, त्रेपन्न पर्याय क्रमांक दोन, यानंतर चोपन्न पर्याय क्रमांक तीन, साखर आहे स्वस्त, पंचावन्न पर्याय क्रमांक तीन, छप्पन्न पर्याय क्रमांक चार, सत्तावन्न पर्याय क्रमांक एक, अठ्ठावन्न पर्याय क्रमांक तीन, यानंतर एकोणसाठ पर्याय क्रमांक दोन, साठ आहे पर्याय क्रमांक तीन ब आणि क, यानंतर एकसष्ट आहे पर्याय क्रमांक चार, बासष्ट आहे पर्याय क्रमांक एक, त्रेसष्ट पर्याय क्रमांक चार, चौसष्ट पर्याय क्रमांक एक, पासष्ट पर्याय क्रमांक एक, सहासष्ट पर्याय क्रमांक एक, सदुसष्ट पर्याय क्रमांक चार, अडुसष्ट पर्याय क्रमांक एक, यानंतर एकोणसत्तरचा आहे पर्याय क्रमांक चार, सत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकाहत्तर पर्याय क्रमांक चार, यानंतर बहात्तर आहे पर्याय क्रमांक तीन, त्र्याहत्तर पर्याय क्रमांक तीन, चौऱ्याहत्तरचा आहे पर्याय क्रमांक दोन आणि पंच्याहत्तरचा उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तर या पद्धतीने हे प्रत्येक गणित कसं सोडवायचं याचा आपण नंतर व्हिडिओ बनवूया, पण सध्या तुम्हाला तुम्हाला किती मार्क पडलेत हे समजण्यासाठी आपण हे सांगितलेले आहे. याच्यामध्ये एखादा दुसरा मार्क तुमचा कमी जास्त होऊ शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर जरूर करा.